पायाच्या हलपा फुलच्या आपल्या गाड्या पावर बोललो होतं, ऊस लावला याच्यात मोकार जाम झालोय, काटे घुसले पायात वाटतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, आज उठलो लवकर. काल तू मशीन चालू केलं का? इकडं लावली कसं काय लावली मशीन घेते का बघ. ठीक आहे, तर स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला आता हे दिवस याच्यामध्ये ना ऑइल पाईप चेक करायचं आहे, आपल्याला याला फलाला पाठवायचं आहे. जे होतं इकडंच राहतं, त्याचा काही विषयच नाही. आणि लावून आप्पा लावून नेऊन सोडायचं. ठीक आहे, चला आता निघू निघू पुढं. तर करण चाललाय आता फणायला.
माग
हलवले नाही असं.
नाही, ते आपले स्टाईल नाही ना ते.
थांब, स्टँड घे काढून हे आतलं ते नागरला
नाही फार का ना
साखडी पाय.
थोडा मागे वड ना आता.
पुढे घ्या थोडा. माग लोटरी द्यावा.
वाघ वाघ घ्या उचलू नका ना, माग घ्या तुम्ही. देवाला बसवलं चालतं, देवाला बरोबर कळत होती.
हम्म हा असं
इडली ते का बोट घाल. हा बोट घालतो
लव बोर्ड घालून पाय नागरच मग थोडासा आपण डायरेक्ट
हा
म्हणून जाऊन घ्या मग.
चिंत्यावरील चिंत्या
काय डायरेक्ट डायरेक्ट तीन तुकडे होतील बोटाचे.
टाटावाडी.
हा फ्यूज आणि तुकडे बरं बोट.
हा
त्याच्यात बी स्थळ आहे काठा लागेल का?
आता नागर जोडलाय.
मला नाही राहत.
हॅलो, मास कोणचं बंद राहत ते असा याचा किस काढीत असते. जोडला नागर, नागरायला घ्या चला मोकळ्यात. ट्रॅक्टर गेले सगळे कामावर, गाडी चालली लव नाना चालले आता. हा ट्रॅक्टर उभा आहे, आता आपल्याला निघायचं वणीला. आपण आता निघालो करण डबा द्यायला. बघूया धरण, तोच रस्ता एकदम निळा गार धरण, पाणी आपल्या धरणाचं. डबा घेतला करत निघालोय. डबा डबा देऊ वणीला जाऊ. वावर मावाचे दोन तीन एवढं मोजून घ्यायचे निघायचं. ठीक आहे, चला जा पुढं.
पाहुणे येऊ राहिले सोमवार.
तर फायनली करणचं फन्न झालंय आणि चाललोय आम्ही आता दुसरी क. त्याला आता माझी गाडी तिकडे उभी आहे, त्याच्यामुळे म्हटलं ट्रॅक्टर जाऊ आता. आपण जायचं तर वणीला, निघू आपण पुढं. लव गेला डिझेल टाकायला, त्याला वणीला जायचं प्यारायला आणि आपल्याला जायचं तर हस्त्याला अर्जंट. ठीक आहे चाल निघू आपण, पुरं टाइम झाला आपल्याला, मस्त टाइम झाला परत संध्याकाळी. तर आता आपण आहोत इकडं हस्त्याला, इकडे वावर बघून घेतलंय, आता वावर बघितलंय आणि आता आपण चाललोय वावर मोजायला. तिकडे ती बागात आपण बागात वावर बघायला गेलो, वावर बघून घेतलं, आता मोजायचं काम राहिलं फक्त. आणि थोडंसं तब्येत नरम पडली असं राहिलं मला अचानक काय झालं, थंडी वाजून राहिली. हो तर बघा शकता मित्रांनो, तर आता आपण आलो आता वावर मोजायला. झाली सुरुवात. हे पोर एवढं मोजलंय, हे मोजलंय, दम लागत राहिला. हा मोजून खालचे पण अजून मोजायचे चार वावर. ठीक आहे चला, ही वावर मोजतो बा, हे एक मोजलं, हे एक मोजलं, हे एक मोजलं, आता हे राहिलं मोजायचं, तिकडंच एक मोजलं. आणि बघू शकता पायाच्या हलपा पुलच्या आपल्या गाळ्यामध्ये पावर बोललं होतं, ऊस लावला याच्यात, मग जाम झालोय, काटे घुसले पायात वाटतं, तिरपे तारपे पाय पडले. ठीक आहे आता हे घेऊ मोजून. तर फायनली हस्त्यावर निघालो आता आपण घरी जायला. वावर बिवर मोजं झाले आज सगळे, निघायचं घरी. आता घरी जायचं पेक्षा म्हणजे आधी आधी मग लवकर जायचंय, ते लवच आहे पेरा चालू त्याचं, तिथं जाऊन तिथं त्याचे दोन तीन वावर आहे, तेवढे दोन वावर तिले तीन वावर तेवढे मोजून घ्यायचे, मग पुढं घरी जायचं. ठीक आहे चालू आहे वणीत. आणि आता चालू आपण लवकर. लवचा विषय वावर खूप कडक आहे त्याचं वाटतं तिथं, आणि ते वापर आपण जे फंडलं ते, आणि त्याचं म्हणणं असं पेरण्याचं जास्त हलत आहे, त्याच्यामुळे बी जास्त राहिलं. ठीक आहे आता आपण वणीला जाऊन त्याच्या वावरात जाऊन आहे, ते जाऊन पाहणार आहे काय, तिथले वावर पण मोजायचे मला, त्याच्यात लक्ष दे. चला आता लवकर लवकर जाऊ तिथं. तर बघू शकता ती तिकडं खालचा वावर झालंय पेरणं आता, आणि आता ह्या वावरात पेरायचं आहे आपल्याला. सलीमभाई आले जल घेऊन, ट्रॅक्टर बाई गोणी भरून टाकली. उत्तम बीज आहे यांच्याकडं. कोणचं बीज आहे? उत्तम. काय
दे
अरे पैन लाव ना.
पहिला तिरपा येर पाहून देतो, नंतर जाऊ.
हां हां बरं बरं ठीक आहे, चला पेरायला सुरुवात करायची. हो सगळं झाली आहे.
खेळ खतरनाक. ठीक आहे, लवचं चालू आहे पेरायचं काम. अजून हे पेरायचं आणि हे पेरायचं. आता आपलं निघायचं, आपण निघू इकडून. आता गाडी माझी त्या शेडक लावेली, तिकडे गाडी लागली तेवढं लांब पाईप जायचं, मग रस्त्याने जवळ की माझं. ठीक आहे, चालेल, निघूया इकडून. तर फायनली मोकार थंडी आहे, निघालोय घरी जायला एकदम फास्ट मध्ये. लवकर जाऊ म्हटलं, थंडी गाडीची त्यांना थंडी वाजूनच गेली. एक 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 काम काय ना काय वाढूनच जाऊ राहिलं. कधी पा लवकर काहीतरी चितलं, लवकर घरी जाऊ, घरी जाणंच होत नाही लवकर. आता हा तोच टाइम झाला. ठीक आहे, चला घरी पोहोचलोय आणि त्यानंतर आपण चालू करतो पंपावर, कारण की आपल्याला ना दाढी करायची आहे, थोडं बाहेर जायचं उद्या, त्याच्यामुळे आपल्याला दाढी करायला लागेल. म्हणून निघालोय पंप झाला. मोकार थंडी, जर्किंग घातलं, जेवण केलं मस्त आणि मग आता निघालो. ठीक आहे, चला. तर झाडीकडे फ्रेश झाली आपली आणि निघालो घरी. आता अवतार झाला ना, अवतार थंडी आहे भाऊ. मोफलर म्हणजे डायरेक्ट काळाची कलर गरज आहे. मोफलर ही वस्तू अशी आहे गरमई. तर आलोय घरी, मोकार थंडी आहे, बघू शकता बघू शकता. ठीक आहे, चला हा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.